आपल्या शाळेमध्ये आपण शिक्षक दिन साजरा करीत आहोत. तर आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस. तर तो जन्मदिवस आपण संपूर्ण देशामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा करीत असतो. जिथे शिक्षकांचा होतो बहुमान, तेच राष्ट्र असतं महान, असं म्हटलंय. डॉक्टर राधाकृष्णन नेहमी म्हणायचे, माणूस पक्षाप्रमाणे आकाशात विहार करायला शिकला, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकला, पण माणसात माणसाप्रमाणे वागायला शिकायचं असेल तर त्याला शिक्षणाचीच फार गरज आहे. शिक्षणाशिवाय आपला विकास होणे नाही. शिक्षण ही आपली चौथी गरज आहे. आपल्याला माहित आहे, अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा आहेत, परंतु चौथी गरज ही शिक्षण आहे. तर शिक्षणाचं महत्व फार जुन्या काळापासून या जगामध्ये त्या शिक्षणासाठी महत्व दिलेलं आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये एक छोटासा किस्सा, एक प्रसंग मी सांगतो तुम्हाला की इराकचा बादशाह खलिफा, त्याची दोन मुलं होती आणि ती दोन मुलं विद्यार्जन करण्यासाठी एका गुरुकडे आश्रमात ठेवली होती. आणि एके दिवशी काय झालं की त्यांच्या दोन मुलांमध्ये भांडण सुरू झालं. तर भांडण कशावरून सुरू होतं की गुरूंचे जोडे साफ करण्यावरून भांडण चालू होतं. छोटा म्हणायचा, मी आज गुरूंचे जोडे साफ करणार. मोठा म्हणायचा, मी आज गुरूंचे जोडे साफ करणार. तेवढ्यात गुरुनी सांगितलं, बाबा रे, वाद करत बसू नका, दोघांनी एक एक जोडा साफ करा, म्हणजे वाद मिटून जाईल. आणि ही बातमी खलिफा बादशाला समजली. दुसऱ्या दिवशी दरबार भरवला गेला आणि खलिफा बादशाहनं त्या गुरुंना बोलावलं गेलं.
आणि मला दरबारात बोलावलं म्हटल्यानंतर खलिफा बादशाहच्या समोर उभं राहावं लागणार आहे आणि मग मला शिक्षा होईल अशी भीती त्या गुरुच्या मनामध्ये निर्माण झाली होती. परंतु तिथे गेल्यानंतर प्रकार वेगळाच घडला. गुरुना समोर बोलावण्यात आलं, बादशाहनं समोर बोलावलं आणि सांगितलं, आज मी तुमचा सन्मान करतो आहे आणि आज मला खरं समजलं की तुम्ही माझ्या मुलांना जे ज्ञान देत आहात त्या ज्ञानामुळं माझी मुलं नक्कीच एक आदर्श घडवण्यासारखी लायकी त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न तुमच्याकडून केला जात आहे. कारण गुरूंचे जोडे साफ करण्यामध्ये त्या कामामध्ये जर माझी मुलं भांडण करत असतील म्हणजे त्या गुरुप्रती किती आदर व्यक्त होतोय हे त्या त्यांच्या कामातून दिसून आलं. त्यामुळं मी तुमचा आज या दरबारामध्ये बहुमान करत आहे आणि आदर्श गुरु म्हणून तुमची या जगामध्ये ओळख निर्माण व्हावी या हेतून तुमचा आज या ठिकाणी मी सत्कार ठेवत आहे. कारण गुरुच्या सेवेसाठी भांडण करणारी, वाद करणारी मुलं पाहिल्यानंतर मला खरं मनोमनी समाधान वाटतं. तर गुरु हा किती महान असतो हे या प्रसंगातून आपल्याला समजतं. आपल्या पंखामध्ये बळ आणण्याचं काम गुरु करीत असतो. चुकलेल्या विद्यार्थ्याला वाटेवर आणण्याचं काम गुरु करत असतो. म्हणून या आयुष्यामध्ये गुरुचं फार मोठं महत्व आहे आणि आपलं चारित्र्य घडवण्यामध्येही गुरुचा फार मोठा वाटा असतो. आपल्या आयुष्यामध्ये चारित्र्यवान माणूस घडवण्याचं काम, आपल्याला इज्जत मिळवून देण्याचं काम गुरु करीत असतात. इज्जत आणि चारित्र्य ही जगाच्या बाजारात कधीच कुठे सवलतीवर किंवा विकत मिळत नाही, तर ती आपल्या कर्तृत्वावर आणि आपल्या प्रामाणिकपणावर आणि आपल्या कष्टावर आपल्याला ती मिळत असते. त्यामुळं गुरु हा जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा मार्गदर्शक आहे. एवढे बोलून मी माझे तुमच्या समोर जे मनोगत आहे ते मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.